मकर संक्रांत जवळ आली की आपल्याला आठवतो तो पदार्थ म्हणजे तिळगुळ. तर तिळगुळाशिवाय तर मकर संक्रांती अधुरी आहे. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे पदार्थ देऊन आपण संक्रांत साजरी करतो. थंडीच्या दिवसामध्ये तिळगुळाचा वापर आपल्या आहारामध्ये केलाच पाहिजे.
नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता मकर संक्रांत ही जवळ आलेली आहे, तर मकर संक्रांती स्पेशल काहीतरी गोड पाहिजेच. तर मी आज बनवते तिळगुळ रेवडी. तर तिळगुळाची रेवडी आज मी बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत वापरून आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. खूप सोपी रेसिपी आहे. तर छोट्या छोट्या टिप्स मी सांगून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर ही रेसिपी पाहायला विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी तीळ आणि गूळ घेतलेला आहे. तर तिळगुळापासून आज आपण रेवडी बनवणार आहोत. तर मकर संक्रांती जवळ आलेली आहे, तर इथे आपल्याला समप्रमाणामध्ये तीळ आणि गूळ घ्यायचा आहे. तर इथे 1 वाटी भरून मी तीळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी भरून गूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे कमी जास्त गूळ घेऊ शकता. तर आपल्याला समप्रमाणात इथे वापरायचं आहे सर्व. तर तीळ भाजून घेऊया. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये तीळ घालूया. तर तीळ आपल्याला छान असे गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, खमंग वास सुटेपर्यंत. तीळ छान भाजले की मग आपली रेवडी मस्त अशी खमंग लागणार आहे. तर खूप काही वेळ लागत नाही, पटकन भाजले जातात हे तीळ. तर तीळ भाजायला लागले की तीळ उडतात, मग ते समजावे की आपले असे तीळ भाजलेले आहेत. तीळ भाजताना खूप छान असा खमंग वास येतो आणि कलर पण चेंज होतो आणि तीळ भाजायला लागले की तीळ उडतात. तर आपल्याला स्लो गॅसवरती हे तीळ छान खमंग भाजून घ्यायचे आहे. तर तीळ इथे भाजत आलेले आहे, तुम्ही बघू शकता कलर पण चेंज होत आलेला आहे आणि तीळ उडू पण लागलेत, म्हणजे उडायला पण लागलेत तीळ. तीळ जर तुमचे उडायला लागले की तुम्ही असं वरती झाकण ठेवायचं आहे, वरचे वर असं हलवत राहायचं आहे, म्हणजे तीळ बाहेर येणार नाहीत उडून. तर अशी ही ट्रिक तुम्हीही वापरा, म्हणजे तीळ आपले बाहेर असे उडणार नाहीत. असं वरती पकडायचं झाकण आणि एका हाताने असं हे हलवत राहायचं आहे. असं तीळ पण छान भाजले जातील आणि बाहेर पण जास्त उडणार नाहीत तीळ. तर आता आपण हे तीळ काढून घेऊया. छान असे भाजलेले आहेत. तर आता मी तीळ काढून घेते. काढून घेतलेले आहेत मी. तर त्याच तिळामधले मी थोडेसे तीळ बाजूला काढणार आहे. नंतर आपण जेव्हा रेवडी बनवेल तेव्हा ते आपण रेवड्या यामध्ये घोळवून घेणार आहोत. कढईमध्ये मी 2 चमचे पाणी घालते आणि यामध्ये लगेचच आपण आता गूळ घालूया.
तर गूळ छान आपल्याला मस्त असा मेल्ट करून घ्यायचा आहे. तर गुळाचा आपल्याला पाक बनवायचा आहे, एक तारी नाही तर गोळीबंद पाक बनवायचा आहे आपल्याला. तर इथे आपला गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि फेस आलेला आहे वरती. तर आपला पाक तयार होत आलेला आहे. आता आपण चेक करूया. कसा चेक करायचा तर आपण एका प्लेटमध्ये पाणी घेऊया आणि या पाण्यामध्ये आता आपण थोडासा पाक घालूया आणि बघायचं आहे आपल्याला पाक आलेला आहे की नाही. तर मस्त अशी गोळी बनत आहे. तर आवाज येत आहे, बघू शकता. आता गोळी मस्त बनलेली आहे, अशी तुटत आहे. गोळी अशी तुटायला लागली की समजायचं आपला पाक तयार आहे. तर आपण लगेचच आता यामध्ये तूप घालायचं आहे. तुपामुळे आपली रेवडी मस्त अशी खुसखुशीत बनणार आहे आणि चकाकी छान येणार आहे रेवडीला. म्हणून इथे आपण 1 चमचा तूप घातलेला आहे. तर लगेचच या स्टेजला आपण आता तीळ घालूया. तीळ घातले की लगेचच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे तीळ पूर्णपणे, नाहीतर कडक होईल पूर्ण. म्हणून पटकन आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर तीळ छान मिक्स झाले की आपण एका प्लॅस्टिकच्या कागदावरती हे तीळ मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर एका मी प्लॅस्टिकच्या पेपरला तूप लावून घेतलेलं आहे आधीच, त्यावरती आपण आता हे मिश्रण काढून घेऊया. इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. आता आपण यामध्ये तर यावरती आता आपण हे मिश्रण पटकन काढून घेऊया. तुम्ही इथे प्लॅस्टिकचा कोणताही कागद वापरू शकता किंवा बटर पेपरही वापरू शकता, जेणेकरून आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करता येईल, सेट करता येईल. तर आता आपण हे छान असं हे जे काढून घेतलेले होते तीळ ते घालूया आपण. तर अशा पद्धतीने आपण हे तीळ छान, तर अशा प्रकारे इथे आपले मस्त असे तीळ मिक्स झालेले आहेत. तर आपण याचे रेवड्या बनवून घेऊया. तर आता आपण बघूया रेवड्या बांधता येतात का. तर मस्त अशा ह्या रेवड्या तयार होत आहेत, बघू शकता तुम्ही. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये रेवड्या इथे बनवू शकता. तर मी अशा आकारामध्ये बनवत आहे लंबगोलमध्ये. तर मस्त अशी रेवडी तयार झालेली आहे. तर या रेवड्या गरम असतानाच मिश्रण पटकन आपल्याला ह्या रेवड्या बनवून घ्यायच्या आहेत. जर मिश्रण तुमचे सुकले, ड्राय जास्त झाले तर तुम्ही पुन्हा एकदा हे मिश्रण थोडंसं नॉर्मल गरम करून घेऊ शकता आणि पटकन रेवड्या बांधू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व रेवड्या इथे बांधून घेऊया.
तर झटपट या रेवड्या बनल्या जातात, खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व रेवड्या तयार करून घेते. तर तयार आहेत आपल्या मस्त मकर संक्रांती स्पेशल खुसखुशीत तिळगुळ रेवडी. तर एवढ्या रेवड्या झालेल्या आहेत 1 कप तिळामध्ये. तर मस्त अशा झालेल्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे रेसिपी, तुम्ही ही नक्की ट्राय करा. खूप छान अतिशय टेस्टी बनतात या रेवड्या आणि झटपट रेसिपी आहे, खूप काही अवघड नाही, काही नाही. तर एक तुम्हाला मी तोडून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, सहजच ही रेवडी तुटलेली आहे, अगदी खुसखुशीत झालेली आहे, एकदम कडक नाही झालेली किंवा एकदम लवचिक नाही झालेली, चिकट नाही झालेली, मस्त अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.